आज आपण बनवणार आहोत कलिंगडाच्या सरबतचं premix, जे तुम्ही महिनाभर स्टोअर करून फ्रीजमध्ये किंवा असं रूम टेम्परेचरला बाहेरसुद्धा ठेवलं तरी चालतंय. त्या premixपासून अगदी झटपट फटाफट आपलं कलिंगडाचं सरबत बनून तयार होतं. अगदी फटाफट अशी रेसिपी आहे, पण थोडेसे कष्ट घ्यावे लागतील, पण सरबत मात्र अगदी 5 मिनिटात बनून तयार होईल. तर त्याकरता इथे मी घेतलेत कलिंगड, बऱ्यापैकी बिया काढून घेतलेल्या आहेत. जरी बिया थोड्याफार राहिल्या तरी चालतील, काही हरकत नाही. एक मोठी वाटी कलिंगड आहे, त्याचा आपण मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि त्याचं रस काढून घ्यायचं आहे. अजिबात काही पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, असंच नुसतं त्याला फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपण कलिंगडाचं सरबत करून घेतलेलं आहे. आता हे सरबत जे आहे आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यात एक्स्ट्रा जर काही बिया वगैरे असतील ना तर त्या निघून जातील. म्हणून एक खाली असं टोप घ्यायचं आहे, वरती जाळी ठेवायची आहे, चाळणी किंवा कपड्यात तुम्ही ठेवू शकता. तर चाळणी ठेवून वरतून सरबत टाकायचं आहे आणि जेवढे जाड पार्टिकल्स असतील, म्हणजे कोणतं जर फोड पिसलं गेलं नसेल तर तेही त्यात निघून जातं आणि नुसतं आपल्याला कलिंगडाचं पाणी तयार होतं, खाली निघून तयार होतं. त्यात फ्लेवर अतिशय छान आपला आलेला असतो. आता हे थोडं जाडसर जे आहे ते आपण टाकून द्यायचं आहे आणि मस्त असं कलिंगडाचं रस आपलं खाली तयार झालेलं आहे. एकदम पातळसर असतं, अजिबात म्हणजे त्यात काही नाही आहे, आपण काही त्यात टाकलेलं नाही आहे. आता हे रस किती आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण अगदी आपलं परफेक्ट असलं ना तर premix बनायला खूप सोपं जातं. आता ह्या प्रमाणासाठी इथे मी 1 कप घेतलेला आहे. तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता, म्हणजे कोणत्याही वाटीचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. आता इथे साधारणतः 2 कप माझं कलिंगडाचं रस बनून तयार झालेला आहे. तर हे मी 2 कप घेते, तुम्ही कोणतीही वाटी मापासाठी घेऊ शकता. आता हे 2 कप आपलं सरबत बनून तयार झालेलं आहे. ते आता एका मोठ्या खोलगट टोपात घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मिक्स करायला छान भेटतं. आता हे रस आपण एका टोपात काढलेला आहे, त्यात टाकते मी एक अख्खा लिंबू, त्याचा रस टाकायचा आहे. म्हणजे काय होतं ना, आपली पावडर व्हायला पटकन मदत होते, क्रिस्टल्स त्याचे पटापट होतात, म्हणून लिंबू अख्खा वापरायचा आहे. जर तुमचं रस ह्याच्याहून जास्त असेल, 3 कप झालं असेल तर अगदीच अजून एक अर्धा लिंबू तुम्ही टाकू शकता. लिंबाचा रस छान मिक्स केलेला आहे. त्यात आता 2 कप कलिंगडाच्या रसाला आपल्याला 3 कप साखर लागणार आहे. आता तुमचं रस किती बनलंय त्याच्यावर आहे. जर 2 कप बनलेला आहे तर त्यात अगदीच तुम्ही 4 कप सुद्धा टाकू शकता, म्हणजे जितकं तुम्हाला गोड आवडेल तितकं तुम्ही टाकू शकता. आधी थोडं थोडं टाकायचं आहे साखर आणि थोडं मिक्स करायचं आहे. तर इथे साधारणतः मी 4 कप तरी साखर टाकलेली आहे. 2 कप कलिंगडाच्या रसाला इथे मी 4 कप साखर टाकलेली आहे, म्हणजे अगदीच दुप्पट टाकलेली आहे साखर.
आता हे छान मिक्स करायचं आहे आणि हे जे रस आपलं तयार आहे ना ते अशा परातीत किंवा कोणत्याही ताटात तुम्ही पसरवू शकता. छान असं 2 ते 3 ताटात आपल्याला पसरवावं लागणार आहे. चांगलं पातळसर पसरवा, म्हणजे ते सुकायचं आहे आता. आता ते जास्त जर जाड ठेवलात ना तर सुकायला खूप वेळ घेईल, म्हणून असं पातळसर आपल्याला पसरवून ठेवायचं आहे. आता असंच मी 3-4 ताटात त्यांना पसरवून घेते. छान अशी पातळसर लेअर आपली बनवून घ्यायची आहे. आता इथे मी 3 ताटात पसरवून ठेवले. आता ह्यांना सुकायला साधारणतः 4 ते 5 दिवस लागतील. पंख्याखाली आपल्याला सुकवायचं आहे, अजिबात ऊन दाखवायचं नाही आहे. जर उन्हाखाली ठेवलात तर क्रिस्टल्स अजिबात बनणार नाही, साखर वितळत राहील. आता थोड्या थोड्या एक एक दिवसांना थोडं चमचा फिरवत राहायचं, म्हणजे कसं असं बारीक आपले क्रिस्टल्स बनून तयार होतात. 4 ते 5 दिवस चांगलं फॅन खाली सुकत ठेवलं होतं, म्हणजे अशी क्रिस्टल्स आपले सुट्टे मोकळे व्हायला मदत होते. म्हणून एक एक दिवसांनी ना रोज रात्री फक्त त्याला एकदा चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे छान असे क्रिस्टल्स आपले बनतात. आता ह्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपण वाटतो त्या छोट्या भांड्यात आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे आपले छान पावडर बनून तयार होते.
जाडे मसाले.
आणि छोट्या छोट्या पोर्शनमध्ये आपण पावडर तयार करून घ्यायची आहे. बघू शकता अगदी मस्त कोरडी आपली पावडर बनून तयार झालेली आहे. अशीच कोरडी आणि सुकी पावडर बनली पाहिजे, म्हणून 4 ते 5 दिवस आरामात त्याला सुकू द्या. थोडं थोडं मध्ये मध्ये चमचा मारत राहा, म्हणजे छान असे छोटे छोटे क्रिस्टल्स बनतील. जर चमचा नाही मारला ना तर अगदी जाड जाड क्रिस्टल बनतील, मग ते तुम्हाला मिक्सरमध्ये वाटायला देखील कठीण जातील. म्हणून असे थोडं चमचा मारत राहिले आणि बारीक क्रिस्टल्स बनतात. आणि अशी छान आता मी सगळ्याची पावडर करून घेतलेली आहे. आता ही पावडर तुम्ही एअरटाईट डब्यात कशातही भरून ठेवू शकता आणि अगदी हा मे महिना तुमचा मस्त असा जाणार आहे ह्याच्यावर. बाहेरून आपण खूप असे पावडर्स घेतो विकत, सिरपच्या किंवा सरबताच्या. ते करण्यापेक्षा हे घरगुती मस्त असं कलिंगडाचं सरबत किंवा कलिंगडाचं premix आपलं बनवून तयार आहे सरबताचं. आता ह्यापासून सरबत कसं तयार करायचं ते आपण बघूया. ग्लासात घेतलेले आहेत थोडेसे बर्फाचे खडे आणि त्याचबरोबर इथे मी टाकतीये सब्जाच्या बिया. सब्जा आपण थोडं तासभर फुगत ठेवलं ना, अगदी तासभरही लागत नाही, 10 ते 15 मिनटं फुगत ठेवलं की छान सब्जाच्या बिया आपल्या फुगून तयार होतात. सब्जा पोटाला अतिशय थंडावा देणारा प्रकार आहे, खूप छान लागतं. ते टाकायचं आहे. आता ह्यात तुम्ही ना तुमच्या आवडीनुसार चाट मसाला किंवा जिरा पावडर ते देखील टाकू शकता अगदीच फ्लेवरसाठी, पण इथे मी साधं प्लेन दाखवते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याला कस्टमाइज करू शकता. आता थंडगार पाणी टाकलं आहे आणि आपल्या premixचं, सरबत प्रीमिक्सचे 2 ते 3 चमचे टाकायचे आहेत, म्हणजे जितकं तुम्हाला गोड आवडतंय तितकं तुम्ही टाकायचं आहे. छान ते premix आहे ना मिक्स करायचं आहे, पाण्यात मस्त असं विरघळू द्यायचं आहे आणि मस्त असा आपला थंडगार कलिंगडाचा सरबत बनून तयार होतं. पाहुणे आले किंवा मुलं बाहेरून उन्हातून थकून आली ना की झटपट असा हा सरबत त्यांना बनवून तयार करून द्या. अगदीच 5 मिनिटात बनून तयार होतो, जास्त वेळही लागत नाही.
आणि ही रेसिपी.
तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि जर अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा नवीनशा रेसिपीसह.